तुम्हाला माहितीच आहे, आपल्या कंपनीनं आणखीन एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलं आहे त्रिफळा टॅबलेट नावाने. तर साधारण तीन वेगवेगळ्या वनस्पतींचं ह्याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे. बाकी तुम्हाला जे काही त्रिफळा मिळतं ते बाजारामध्ये चूर्ण मिळतं, पण आपल्या कंपनीच्या टॅबलेट्स आहेत आणि त्या टॅबलेटवरती एक प्रकारचं कोटिंग आहे, ज्याच्यामुळं हे टॅबलेट आहेत हे लगेच मॉइश्चर पकडत नाहीत. आवळा, बेहडा आणि हिरडा या तीन वेगवेगळ्या वनस्पतीच्या एक्स्ट्रॅक्टपासून हे टॅबलेट्स बनवलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, वात, पित्त आणि कफ हे तीन प्रकारच्या मनुष्याच्या प्रकृती असतात आणि ह्या तिन्हींना जर बॅलन्स केलं शरीरामध्ये तर जवळपास कुठलेच आजार होत नाहीत. तसंच लोकांना पोट साफ न होणे एक मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी अतिशय गुणकारी असे हे टॅबलेट्स आहेत. खरं तर एक चार दिवसापूर्वीच मी मागून घेतलं होतं. आज संध्याकाळपासून आम्ही घरातले सगळेजणच आता सेवन सेवन चालू करणार आहे. तर अतिशय जबरदस्त कंटेंट असलेलं आणि एक्स्ट्रॅक्ट असलेलं, ज्याच्यामध्ये आवळ्याचं, बेहड्याचं, हिरड्याचं त्रिफळा चूर्ण बाजारामध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. पण आपल्याकडं टॅबलेट्स आहेत जे एक गोळी रात्री जेवणानंतर घेतला तरी तुम्हाला खूप सगळ्या समस्यामधून बाहेर पडता येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही मला कॉल करा आणि स्क्रीनवरती नंबर मिळेलच तुम्हाला. काही शंका असतील तर नक्की हे करा. प्रॉडक्ट जबरदस्त आहे, नक्की वापरून बघा. Thank you very much.